ए कोणची कोणती बस कोणची कुठे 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 आहे तिथं?
चला चालो तुळजापूर जेजुरी. हे बघा अशा बॅगा वगैरे भरल्या. बस पण आली आमची, तीन बस आहेत. शिव झोपाली झोपाली. आमचं देवालय आता ही पब्लिक सगळी. चला आता बस सुटल आमची, सगळी पब्लिक आली.
हाय, आम्ही चाललो जेजुरी तुळजापूर.
चला हे आमच्या ताई आहेत. या हाय करा, हाय हाय. ए बाई हाय हाय हाय. या आमच्या पाणीवाल्या आई आहेत आणि बाबा. चला आता चाललो आम्ही, आमची बस सुटेल. हाय. इथं वॉशरूम साठी थांबलेलो. ये
ये नाचाला नाचा, हात वरती, हात वरती नाचा.
इथं आता सगळी जेवायला थांबले. ऊस चोर बघा, हे बघ, हा एक, ती एक तिकडे गेली.
देव मताचे.
ऊस चोर बघा, ऊस चोर. जेवण वगैरे झाला आता आमचा, इथं भाकरी खाल्या. आता जातो आम्ही बस मध्ये बसायला. ए चला रे, बस सोडा लवकर. हे बघ किती स्लो मोशन आहेत सगळे. कुणाल चल नीट. तर आता आमचं जेवण वगैरे झाला, आम्ही चाललो आता डायरेक्ट तुळजापूरला. चला आपण डायरेक्ट तुळजापूरला भेटूया. इथं आमची मंडळी चहा प्यायला नाश्ता करायला उतरली, बघू शकता. ओ इथं पावसाचं वातावरण झालंय, बघू शकता तुम्ही व्ह्यू. फुल पाऊस आहे इथं, बघू शकता फुल पाऊस. फायनली तुळजापूरला पोहोचलो. आताशी वाजले सहा वाजून पन्नास मिनिटं झाले. या टायमिंगला आम्ही पोहोचलो इथं. आता आमचा हॉल वगैरे घेतलाय, तो आम्हाला शोधतो कुठं आहे. बघा तुम्ही व्ह्यू. ये घेऊन येते बॅग आपली. मग माझं माझा शिव मदत करते मला. ये, अरे झाडू नको मारू, ये. फायनली आम्ही पोहोचलो तुळजापूर मध्ये. आता आमची रूम वगैरे भेटेल. ही बघा, ही अशी थांबली, पूर्ण कालो काय दिसत नाही काय. घेतली. हा बघा, हा असा मारा मारा करतय आणि इथं लपून बसतय. चल ए शिव चल, चला मी चाललो, ये मी चाललो. अरे अरे चला चला मी चाललो, बाय बाय.
ह्या रूम आहेत. हाय Fine.
How are you?
हाय. या
आम्ही तुळजापूरला आलेलो आहे दर्शनासाठी.
यांची रूम आहे वाटतं. हे झाडूवाली नाही. ही कोणाची रूम आहे? ही काय चालू आहे? मिक्सर मध्ये हे वाटण चालू आहे. ती पण तिची मेकअप चालू आहे. बघा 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 गाईज.
चपाती आणि गुळ आहे तिच्याजवळ.
असं आहे का? हो हाय. ही कोणाची आहे रूम? फक्त बॉयज आहेत का इथं? इथे मी आता फ्रेश झालो आणि शिव पण फ्रेश झालाय. अ, खाली काय जेवणाचं वगैरे काय करतात ना ते बघायला चाललोय मी. तर थोडीफार मदत आपली. चला आपण काय करतात ते बघूया. इकडे आहेत जेवणाचा चालू आहे. हे बाबा आमचे जेवण बनवतात.
अशी ओळ पाडला मी. हे बघा, सगळी पोरगी माझ्या अंगावर.
ही जेवण मंडळी.
समाधान म्हणून.
हे भाऊ, हे काय लेक्चर देतात का तुम्ही?
नमस्कार.
<laughs> काय आहे याच्यात? डाल,
पूर्ण. हो, आम्हाला घ्या, आमच्या पोरेला आणि आम्हाला घ्या.
चना डाल. अं,
हॅलो.
आ? <laughs> हो मग काय, मग घ्या ना.
ब्लॉगर.
चला इथं भाजी टाकतात.
चला, याची तळी चालले नाही, कांद्यावाल्यांची तळी गेली नाही.
चला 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 चला. हो घेतली घेतली सर्वांना. चला जा मग आता. <laughs>